श्री स्वामी समर्थ. गोपाळबुवा केळकर महाराजांची 104वा प्रकरण बकरीतील. स्वामी चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोचवा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जय श्रीराम. श्री स्वामी. बापूराव सोलापूरकर. बापूराव म्हणून एक सोलापूरचे राहणारे असून हे भगवत भक्त होते. बापूराव गोपाळपुरास एक अक्कलकोट कोणीही यात्रेकरू भेटल्यास त्याचे आतिथ्य चांगले करीत. एक वेळ ते अक्कलकोटात जात असता त्याचबरोबर दुसरे कोण गृहस्थ होते, पैकी एकाचे लग्न झाले नव्हते आणि दुसरा दरिद्री फार पिडला होता. वाटेने जाता जाता पाहिलं, गृहस्थ म्हणतो, स्वामी अवतारी आहेत असे म्हणतात. माझे वय 40 वर्षाचे असून पैसा पुष्कळ आहे, परंतु लग्न होत नाही. दुसरा मला मला लिहिणे वगैरे येत असून चाकरी मिळत नाही. परस्पर कार्य झाल्यास स्वामी अवतारी आहेत हे असे म्हणू आम्ही म्हणू. बापूरावाने सांगितलं, पोकळ म्हणण्याने काही उपयोग नाही, तुम्ही काहीतरी नवस करा. हे ऐकून दोघे म्हणाले, आमचे कार्य झाल्यास आम्ही स्वामींची वारी करू. इतके बोलून अकोलास गेले. दर्शन घेऊन त्रिवेण त्रिवगर हात जोडून उभे राहिले. तोच सद्गुरुवर्य सर्वार्थ आम्ही स्वामी महाराज असे म्हणाले, रंडीलेव, तू एक ठिकाणी बैस, संन्याशीची काय परीक्षा पाडतोस लंडाची. हे ऐकून दोघे पण थरथर कापू लागले. मनात खूप पडताच दोघे मुखावर स्वस्त मारून घेऊन कानास दाबून चिमटे घेऊ लागले. शरणागत होऊन समर्थाचरणी क्षमा व्हावी म्हणून वरचेवर विनवू लागले. तेव्हा श्रीने स्त्रीवर्गास प्रसाद आणि आशीर्वाद दिला. नंतर 2-4 दिवस तिथे राहून आपापल्या गावी निघून गेले. 2 महिन्याच्या आत एकाचे लग्न व एकाला उत्तम रोजगार मिळाला. त्यापासून ते स्वामी रायांची वारी करत असत.